शेतीतील नवीन विचार, आधुनिक तंत्रज्ञान, शेतीला नवी दिशा देणारे नवीन चालना, नवीन प्रयोग, नवीन लागवड पद्धत, नवनवीन पुरस्कार आणि नवनवीन साधने या सर्व विचारांचा एकत्रित मेळ भारतातील कृषी प्रदर्शनी अकरा ते पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस पुणे मोर्शी येथे सुरू झालेली आहे. आपण सर्वांनी या प्रदर्शनीचा लाभ घ्यावा. आम्ही चाललो आहे, आपण कधी येणार याविषयी आपल्याला जरूर कळवा, कारण या प्रदर्शनीमध्ये भारतातील नामवंत कंपन्या आपल्याशी संवाद साधणार आहे आणि आपल्याला ते प्रत्यक्षात बघायला मिळणार आहे. तर ज्याही शेतकऱ्यांना आजपर्यंत हे प्रदर्शन बघायला मिळाले नसेल त्यांच्यासाठी एक सुवर्णसंधी असणार आहे. त्यासाठी पुण्यातील नामांकित जागेमध्ये हे प्रदर्शनी भरणार आहे. त्यासाठी भव्य लवाजमा आणि भारतातील सर्व स्तरातील शेतकरी तिथे यांचा मेळ होणार आहे, विचाराची आदानप्रदान होणार आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला सर्व शेतीविषयी गुण जाणण्यासाठी एक उत्तम असा प्लॅटफॉर्म आपल्याला त्या ठिकाणी मिळणार आहे. तर सर्व शेतकऱ्यांना आग्रह आहे की एकदा तरी या प्रदर्शनीला भेट द्या आणि नवीन विचार, नवीन संकल्पना आणि आपल्या मनातील प्रश्नांना उत्तर या ठिकाणी मिळणार आहे. तर या मग कृषी प्रदर्शनी दोन हजार चोवीस पुणे. का आलो तर खरं आम्ही पुण्याला, परंतु प्रदर्शनी बघायला तिकीट होती हे तर आम्हाला माहीतच नाही. मग किसान डॉट कॉमवर जाऊन आम्ही शंभर रुपये धरून आमचं रजिस्ट्रेशन केलं आहे आणि गेटमधून आपल्याला एंट्री मिळाली. मग एंट्री मिळता मिळताच काय बघायला तर सगळीकडे सर्व शेतकऱ्यांची रेलचेल आणि या रेलचेलीमध्ये यंत्रसामुग्रीचा एवढा भडीमार की बघताच आपल्या पा डोळ्याचे पारणे फिरतील. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला काय बघावं आणि काय नाही याविषयी एक आतुल असते, कुतूहल असते. तर आपण आपल्याला ज्याविषयी ज्ञान पाहिजे याविषयीच्या स्टॉलला जाऊन भेट द्यायचा आहे. आम्ही तर गेलो आहे, तुम्ही पण या.